ॲडव्होकेट SN. Mudgal यांनी शोध अहवाल, सर्च रिपोर्ट दिल्याच्या आरोपावरून व खोटे बनावट दस्त आणि कागदपत्राद्वारे फिर्यादी यांचे मालकीचे मिळकतीवर 12 कोटी 18 लाख रुपयांचा कर्ज बोजा नोंद केले प्रकरणी बँकेच्या पॅनलवरील वकील ॲडव्होकेट SN. Mudgal यांना इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला असल्याची माहिती ॲडव्होकेट सचिन माने यांनी दिली. फिर्यादी ॲडव्होकेट दिगंबर निमनकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीच्या इचलकरंजीतील मिळकतीवर 12 कोटी 18 लाखांचे कर्जबोजा नोंदविण्यात आले होते. या प्रकरणात मारुती निमनकर, प्रकाश निमनकर, राजेश निमनकर, ऋषिकेश निमनकर आणि अभिषेक निमनकर यांनी ॲडव्होकेट मुदगल यांच्यासह तामिळनाड मर्कंटाईल बँकेचे तत्कालीन आणि विद्यमान मॅनेजर तसेच बँकेचे व्हॅल्युटर यांच्याशी संगनमत केल्याचा आरोप होता. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार मिळकतीशी संबंधित तक्रारीवर पुणे येथील भूमी अभिलेख उपसंचालकांनी अंतरिम स्थगिती दिली असताना बनावट दस्तऐवजांच्या आधारे कर्ज घेतले गेले. या आरोपाविरोधात ॲडव्होकेट SN. Mudgal यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट सचिन माने यांनी मुदगल हे सन 2000 पासून निष्कलंक वकील असून केवळ शोध अहवाल किंवा कायदेशीर सल्ला देणे हा गुन्हा ठरू शकत नाही, असा युक्तिवाद केला. सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा दाखला देत वकिलाचा कायदेशीर अभिप्राय गुन्ह्याच्या व्याख्येत येत नसल्याचे स्पष्ट करण्यात आले. या युक्तिवादाला न्यायालयाने मान्यता दिली आणि ॲडव्होकेट मुदगल यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला. या निर्णयामुळे जिल्ह्यातील वकील वर्गात समाधानाचे वातावरण आहे.
इचलकरंजी येथील तमिळनाड मर्कंटाईल बँक येथील अधिकारी व त्या बँकेवरील पॅनेलवरील ॲडव्होकेट SN. Mudgal तसेच बँकेचे इतर कर्मचारी, व्हॅल्युएटर आणि निमनकर कुटुंबीय यांनी इचलकरंजी येथील एका मिळकतीवर तारणगहाण खत केलेले होते. त्या तारणगहाण खताच्या अनुसार 12 कोटी 18 लाख रुपये इतके तारणगहाण होते. परंतु त्यांच्या चुलत भावाने फिर्याद दिलेली होती की सदरची मिळकत ही त्यांची आहे. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. आम्ही ॲडव्होकेट SN. Mudgal यांच्यातर्फे अटकपूर्व जामीन दाखल केलेला होता. अटकपूर्व जामीनच्या सुनावणीवेळी आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा दाखला दिला आणि त्यातील काही न्यायनिवाड्यांचा अभ्यास करून आमचा युक्तिवाद असा होता की वकिलाने कायदेशीर सल्ला देणे अथवा कायदेशीर अभिप्राय देणे, ज्याला प्रचलित भाषेत बँकेच्या ज्या सर्च रिपोर्ट म्हटला जातो, तो देणे कोणत्याही प्रकारचा गुन्हा येत नाही, गुन्ह्याच्या व्याख्येत येत नाही. तसेच या वकिलांनी कायदेशीर अभिप्राय दिल्यामुळे त्याच्यावर जर गुन्हा नोंद होत असेल तर हे चुकीचं आहे. अशा प्रकारे आम्ही युक्तिवाद केलेला होता आणि तो युक्तिवाद ग्राह्य मानून आम्हाला इचलकरंजी येथील न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. तसेच हा वकिलाने सल्ला दिला म्हणून गुन्हा नोंदवणे चुकीचा असल्यामुळे आम्ही उच्च न्यायालय मुंबई येथे सदरची फिर्याद रद्द होण्यासाठी FIR क्वॉशिंगसाठी लवकरच रिट पिटिशन दाखल करणार आहोत.